खूप मस्त डेकोरेशन झालेलं आहे इथे. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता आहे ना घड्याळामध्ये 6 वाजत आलेले आहे आणि मी चालली आता मावशीच्या घरी. चला, थंबनेल टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल कशासाठी चालली आहे. तर ही मी साडी नेसली आहे, माझी डिझायनर साडी मोरपंखी कलरची. चला, साधं सिंपलच आवरले पटकन आणि जायचं आहे आता. चला, व्हिडिओ आजचा पण खूप छान असणार आहे, नक्की स्किप न करता बघत राहा. आईला 4 बहिणी आणि 1 भाऊ. तर 3 नंबरची मावशी चंद्रकला मावशी, तर ती सिन्नरमध्येच राहते. भगवती देवी आईच्या मंदिराच्या एरियामध्येच त्यांनी फ्लॅट घेतलेला आहे. माझ्या घरापासून इकडे यायला फक्त 10-15 मिनटं लागतात. गाडीवरती आलो आहे आम्ही आणि खूप मोठी बिल्डिंग आहे, तर तिसऱ्या मजल्यावरती जायचं होतं आम्हाला. आले मी आता बिल्डिंगच्या खाली. लिफ्ट नाही जातो वरती, लिफ्ट आहे इथे. मावशीच्या घरी आज सुनबाईचा डोहळेचा कार्यक्रम आहे, डोहळे जेवण. त्यासाठी मावशीने सर्वांना बोलवलं होतं, नातेवाईकांना, फॅमिलीला. घरातल्या घरातच होता कार्यक्रम, सर्वजण आलेले होते. ऋतू पण आलेली होती दुपारी आणि वैशू मावशी पण नाशिकला राहते ना, ऋतूची मम्मी, ती पण आलेली होती. चला आता तुम्हाला कोण कोण आलेले आहे सर्वांची ओळख करून देते. सर्व पाहुणे आलेले आहे, फॅमिली. आई आली आहे, मावशी तेजू आली आहे, पल्लवीची मम्मी ह्या मुंबईला राहतात या ताई, त्या पण आल्या. कधी आल्या तुम्ही?
दुपारी.
दुपारी आल्या. मी पल्लवीची बहीण, मावशीची मुलगी ना?
काकाची मुलगी.
काकाची मुलगी.
छान आहे ना साडी.
चला, आता आमची पल्लवी गेली मेकअपला. मेकअपला गेली ना?
मेकअपला गेली, मेकअप.
आल्यावर मग सर्वांना दाखवते. खूप छान इथे मस्त पक्षी आहे ना, तर 4 होते, तर त्यातले 2 आहे ना पळून गेले आणि 2 राहिले, तर ते मस्त बघताय. चला आता बाहेरचा परिसर पण तुम्हाला दाखवते. खूप छान मस्त वातावरण होतं बाहेरचं, शेती दिसते आणि खूप मोठी मोठी झाडं पण आहे या ठिकाणी. एकदम अशी दाट झाडी आहे. शेती आहे समोर आणि भगवती देवीचं मंदिर आहे तिकडे. परिसर खूप छान आहे इथला आणि इथे मोठी मोठी ही झाडं आहे, जंगल वाटतं इथं, दाट झाड आहे दाट. माझा भाऊ तयारी करतोय, आवर रे पटापट. हां मस्त आणला चोपाळा.
पुढे हॉलमध्ये ना डेकोरेशनचं काम चालू आहे आणि इथे पल्लवीचा आणि शुभमचा मस्त फोटो लावलेला आहे भिंतीवर. पल्लवी पण छान मस्त रेडी होऊन आलेली होती. पार्लरमध्येच गेली होती ती सर्व काही मेकअप करायला आणि किती क्यूट आणि सुंदर दिसते ना. मस्त अशी बॉटल ग्रीन कलरची साडी तिने नेसली, त्यावरती पूजाचा शेला घेतलेला आहे. मावशीनेच ही साडी तिला घेतली होती. डोहाळे म्हटलं की हिरवा रंगच घ्यावा लागतो पहिल्यांदी, हिरवा, बॉटल ग्रीन, पिस्ता कलर. अशा प्रकारे मस्त ती आता तयार झाली. आईने, मावशीने, मामीने, आम्ही सर्वांनी तिला साड्याच आणलेल्या होत्या, कारण डोहाळ्याचा कार्यक्रम म्हटला ना तर ओटी भरावी लागते. ओटीमध्ये साडी, श्रीफळ, गव्हाची तांदळाची राशी, ब्लाऊज पीस असं देतात. मामीने पण खूप सुंदर साडी आणलेली होती काठपदराची, मोरपंखी रंगाची. तर मावशी बघते. पल्लवीचं हे पहिलंच डोहाळे जेवण. सर्वांनीच तिला आहे ना छान छान मस्त साड्या आणल्या, सर्वांनी ओटी भरण केलं तिचं. तर हा सर्व काही कार्यक्रम तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून बघायला मिळेल, तर नक्की स्किप न करता संपूर्ण बघा. डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे ना संध्याकाळचा असतो, त्यामुळे इथे सर्वजण आता मेकअप करताय, आवरताय. एवढ्या मिठाया बकुळी खाणार आहे तू? अरे वा.
मामी खाणार ना, सगळ्यांनी खाणार आहे ना.
पाहू. छान केला ना चोपाळा? मासे, मासे बघताय का? हा. पोपट पण पाहिले मी. खूप मस्त डेकोरेशन झालेलं आहे इथे. बाळाच्या आईला भूक लागलेली आहे, त्यामुळे ती मस्त बदाम हलवा खाते, तिला आवडतो. तर तिचीही तयारी झालेली होती आणि पुढे सर्वांना मामी ना बोलवत होती हॉलमध्ये बसायला, कारण मावशीन त्या सर्वजण बेडरूममध्येच बसलेल्या होत्या, गप्पा मारत होत्या. तर मामींचं चालू होतं की पुढे चला, आता कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. जया पण आलेली होती, माझी सर्वात लहानी बहीण. पुढे हॉलमध्ये जरा जागा कमी पडत होती, त्यामुळे जेंट्स बाहेर बसलेले होते पोर्चमध्ये आणि सर्व लेडीज आता इथे हॉलमध्येच बसलेले आहे.
सर्व फॅमिली आलेली होती आमची. आमची फॅमिली बरीच मोठी आहे, तर काही येणार आहे, अजून आलेले नाही आहे, पण जे पण आले ते सर्व तुम्हाला इथे मी दाखवते. आणि बाकीचे सर्वजण जेंट्स, लहान मुले, मोठी मुले सर्वजण बाहेरच बसलेले होते. तसंही हा कार्यक्रम बायकांचाच असतो, त्यामुळे मग सर्व बायकाच आतमध्ये बसलेल्या होत्या गर्दी करून. सर्वजण तुम्हाला हाय बाय करताय.
या सर्व सर्व आत्या बसलाय बाळाच्या. मी पण आत्या आहे ना ग, मी पण आत्या आहे यांच्यात.
अजून बाकीच्या आत्या नाही आल्या आहे, ते येत आहे, हळूहळू येत आहे. आता इथे ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. सर्वात मोठी आत्या बाळाची मयुरी मावशीची मुलगी, ती ओटी भरते सर्वात आधी. जगातील कोणतीही आत्या असो, आपल्या भावांच्या मुलांवर खूप प्रेम करते, ती लाड करते, त्यांचे हट्ट पुरवते. त्यामुळे आत्यांनाच हा सर्वात आधी मान. तर आम्ही खूप साऱ्या आत्या आहोत बाळाच्या, तर आम्ही सर्वांनी पल्लवीची ओटी भरण केलं. जगातील सर्वात सुंदर नातं आई आणि मुलाचंच असतं. आई होणं, आई पण येणं, तर ही सर्वात एक आनंदाची गोष्ट जी एखाद्या स्त्रीच्या जीवनात येते, सर्वात महत्त्वाचा आनंदाचा क्षण असतो हा. त्यामुळे या क्षणापासून ते बाळ जन्माला येईपर्यंत आई आणि आईसोबत बाळाचा सर्वच परिवार त्याची आतुरतेने वाट बघत असतात. आता थोड्याच दिवसांमध्ये घरामध्ये कोणीतरी नवीन पाहुणा येणार, तर ह्या आनंदामध्ये सर्वच जण येणार त्यांचा आनंद बघत असतात. मावशीने पण पल्लवीची ओटी भरली. त्यानंतर मग आई आता पल्लवीला ओवाळते, तिचं औक्षण केलं, आईने पण ओटी भरली. तर आमची सर्वच फॅमिली ना खूप छान आहे, सर्वच ताईंना आवडते आणि सर्वजण आहे ना सिन्नरमध्येच राहिलं आहे, त्यामुळे ना पटकन एकत्र येतात, मिळून मिसळून राहतात. रोशनी नाही दिसणार तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये, मामाची मुलगी ती नाशिकला राहते ना, तर रात्रीची वेळ होती तर ती नाही आली, मामी आलेल्या होत्या आणि मामा पण दिसणार नाही कारण मामा पण जरा बाहेर गेलेले होते, त्यामुळे मामीनी पण ओटी भरली आता इथे. आणि आपली ऋतू पण आली होती. पूजा काही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाही कारण ती आता हॉस्पिटलमध्ये जाते, तर तिला घरी यायला उशीर होतो, 9:30-10 वाजतात, तर मग ती उशिराच येणार होती. अर्चना पण आलेली होती, संध्या, जया, सर्वच जण आता ओटी भरण करता इथे. आणि हा कार्यक्रम आहे ना 1-1.5 तास चालू होता, कारण सर्वांनी एक एक करून नंबर लावलेले होते. पल्लवीची ओटी भरण केलं, तिला हळदी कुंकू लावून तिचं औक्षण केलं. भारती मावशीची सून गायत्री, तिने पण पल्लवीची ओटी भरली. घरामध्ये सर्व काही हा बायकांचा कार्यक्रम चालूच होता. 8:30 वाजले होते. माणसे बाहेर बसलेली होती, त्यांना जेवायलाही वाढायचं होतं, कारण डोहाळे जेवण म्हटलं की जेवण असतं. आणि जेवणाचा सर्व काही मेनू तयार होता, काही बाहेरून मागवला होता, चपात्या घरी केल्या होत्या, पापड मामी तळते, मामीला कामच असतं, भजी किंवा पापड तळते मामी कायम. पुढे माझी सर्वात लहानी मावशी वैशू मावशी, ऋतूची मम्मी, ती ओटी भरते. ऋतूचे पप्पा पण आलेले, बाहेर बसलेले मिस्टरांसोबत. तर बऱ्याच ताई विचारत असतात म्हणून सांगते. आता इथे सर्वजण बसलेले, अर्चना आणि बाकीचे जण सर्वजण ओटीच भरताय. अजून पण हा कार्यक्रम चालूच होता. आता पल्लवीच्या माहेरची फॅमिली पण आलेली होती. पल्लवीची बहीण, काकांची मुलगी, तिने पण औक्षण केलं, ओटी भरण केलं आणि तिच्या सासूबाई पण आलेल्या होत्या. तर सर्वजण माझे व्हिडिओ बघतात, माझ्याशी खूप छान मस्त गप्पा झाल्या त्यांच्या. तर त्यांनी दोघींनी पण ओटी भरण केलं.
हॅलो कार्यक्रमाला आपल्या.
ठीक आहे, ठीक आहे.
हाय, कसे तुम्ही सगळे?
मजेत आहे सर्व. बसा बेडरूम मध्ये जाऊन.
ओके.
पल्लवीच्या काकू आलेल्या आहे, तर त्यांनी पण पल्लवीचं औक्षण केलं, तिची ओटी भरली. पल्लवीची सर्व काही माहेरची फॅमिली आलेली होती, आई वडील भाऊ सर्वजण तुम्हाला व्हिडिओमधून दाखवते. ही पण पल्लवीच्या काकांची मुलगी प्रीती, तर ती इथे सिन्नरमध्येच राहायला आहे. तिने पण पल्लवीची ओटी भरली आणि सर्वात शेवटी आई ओटी भरेल आता पल्लवीची. इकडे मामींचं अजून पापड तळणं चालूच आहे. छान असे मस्त मामींनी पापड तळले.
मस्त मस्त उडदाचे पापड.
मसाला टाकल्यावर टेस्टी लागताय ते आम्ही
चाट मसाला. मस्त आहे पापड. अजून कार्यक्रम संपलेला नाहीये, खूप गर्दी आहे घरात.
आता सर्वांची ओटी भरून झाल्यानंतर सर्वात शेवटी मुलीची आई ओटी भरते. सर्वात आधी पण ओटी भरू शकते आई, पण ओलं नारळ असतं ना त्या ओटीमध्ये, तर ते नारळ खाली ठेवायचं नसतं संपूर्ण ओटी भरून झाल्याशिवाय, कारण आईची ओटी ना हातामध्येच ठेवावी लागते संपूर्ण कार्यक्रम होईपर्यंत. मग तिला ते जड झालं असतं ना, म्हणून मग आम्हीच बोललो की सर्वात शेवटी तुम्ही ओटी भरा, म्हणजे पल्लवीला ते जड होणार नाही हातात. आणि हे नारळ आहे ना बाळंतीण होईपर्यंत ते घरातच ठेवावं लागतं, त्यानंतर मग ते नदीमध्ये विसर्जन करावं लागतं. तर आमच्याकडे अशी रीत आहे, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी परंपरा असू शकते, तर आमच्याकडे जसं आहे तसं मी तुम्हाला दाखवलं. चला आता इथे खूप छान मस्त आता पुढचाही कार्यक्रम होणार आहे. मुलगा होणार की मुलगी होणार याचा छोटासा एक खेळ असतो, गेम, तर तोही बघा. आता 2 केक आणलेले होते इथे, आई बाबा आता मुलाचे इथे बसलेले आहे.
हा, एका वाटीवर हात ठेव कोणत्या तरी आता तूच. डन का? फिक्स थांबा आता दादा, तिचे डोळे ओपन कर. हा, आणि ते आता वाटी ओपन करा. मला वाटलं इकडे पण पेढा स्टाईल आहे का?
दुसऱ्या वाटेत काय ते पण दाखवा.
वाटीखाली बर्फी आणि पेढा झाकलेला असतो. मुलगा होणार की मुलगी यावरती हा छोटासा गेम असतो. पल्लवीने जी वाटी उचलली त्याखाली पेढा निघाला आणि त्यानंतर हे 2 केक पण ऑर्डर केलेले होते त्यांनी, तर एकात पेढा एकात बर्फी असं ठेवलेलं होतं. तर ते दोन्ही केक त्यांनी फोडले आणि मस्त आता ते एकमेकांना खाऊ घालताय. आईसाठी मुलगा होणं किंवा मुलगी होणं दोन्ही पण गोष्टी एकच आहे, समान आहे. आता या ठिकाणी शुभमने ना पल्लवीला छान असं मस्त गिफ्ट दिलेलं आहे. आता तुम्हाला समजलंच असेल यामध्ये काय आहे, तर मोबाईल दिसतोय, तर आयफोन घेतला त्याने. आजचा डोहाळ्याचा कार्यक्रम तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आता सर्वांना जेवायला वाढलेलं आहे, बाहेर सर्व माणसेच बसलेली आहे आणि अजून पण फोटोशूट वगैरे सर्वांचं बाकीच आहे, पण वेळ पण झालेला होता ना, 9 9:30 वाजत आलेले होते. शुभम आणि पल्लवीचे काही सिनेमॅटिक फोटो वगैरे शूट करायचं काम चालू होतं घरामध्ये. आपल्या ह्या सुंदर आठवणी आपण फोटोमध्येच सामावून ठेवतो आणि कधीही बघू शकतो, त्यामुळे फोटो प्रत्येकजण काढतं. आता यानंतर सर्वजण आता फोटोशूट करणार, आजी बाबा मामा मामी आत्या काका काकू जे पण आहे ते हातामध्ये सर्वांनी नावं घेतलेली आहे, सर्वांचं चालू आहे आता फोटोशूट इथे.
हे सर्वांना वाढ. इसको बोलते हैं.
पल्लवीचे मम्मी पप्पा, पल्लवीचा भाऊ सर्वजण आलेले होते. त्यांनी पण फोटो काढले. हा पल्लवीचा भाऊ आहे. आणि पूजाच्या ऋतूच्या सासूबाई पण आलेल्या होत्या. जरा उशिराने आल्या त्या, पण मग त्यांनी पण फोटो काढले. ऋतूचे मिस्टर त्यांनी पण छान मस्त कार्यक्रमाचा आनंद घेतला. खूप छान मस्त हा डोहाळ्याचा कार्यक्रम झाला आजचा इथे. आम्ही सर्वजण बाजूला बसून गप्पा मारत होतो. बाकीच्यांची काहींची जेवणं चालूच होती बाहेर. आज काही तुम्हाला पूजा व्हिडिओमध्ये दिसली नाही, येणार होती ती, पण तिला उशीर झाला ना, मग पुन्हा घरी जायचं, तयारी करायची, परत इकडे यायचं, त्यामुळे मग तिला मीच बोलली की आता कार्यक्रम पण संपलेला आहे, काही येऊ नको. घरी जाताना तिला मी टिफिन नेला होता. तर अशा प्रकारे आता हा सर्व काही डोहाळ्याचा कार्यक्रम झालेला होता. त्यानंतर मग आम्ही घरी निघून आलो.
आता 11:30 झालेले आहे. साडी वगैरे चेंज केली आणि आता झोपायची तयारी चालू आहे आमची. व्हिडिओ एडिट करायचा आहे, पण बघू आता होईल तेवढं काम करेल आणि नंतर मग झोपून घेईल. पण आज तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.